खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सव येत्या पंधरा फेब्रुवारी आणि सोळा फेब्रुवारीला कविवर सुरेश भट सभागृह, रेशीमबाग, नागपूर येथे अवश्य बघा.
मी फक्त एकच विषय सांगायचा राहिलाय. बाळासाहेबांनी त्याचा उल्लेख केला की आम्ही समाजात विविध स्तरामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या महनीयांचा सत्कार दरवर्षी करत असतो. यावर्षी आम्ही दोन महनीय निवडले. पहिल्या दिवशी म्हणजे पंधरा तारखेला सकाळी नुकतेच पद्मश्री मिळालेले डॉक्टर विलास डांगरे, नागपुरातले प्रसिद्ध होमिओपॅथ आहे, आपल्या सगळ्यांना परिचित आहे त्यांचं नाव, त्यांचा आम्ही सत्कार करणार आहे. आणि सोळा तारखेला पत्रकारितेत ज्यांचं नाव आहे, अनेक वर्ष निस्पृह पत्रकारिता ज्यांनी केली असे सुधीर पाठक, तरुण भारताचे माजी संपादक, अशा त्यांचा सत्कार करतोय. अशा दोन लोकांचा सत्कार आम्ही ठरवलेला आहे यावर्षी.
ज्येष्ठ नागरिकांचं मनोरंजन व्हावं, त्यांच्या सकारात्मकता यावी, त्यांचे आयुष्य सुखकर व्हावे आणि प्रसन्न मनाने त्यांनी सामाजिक कार्यात आपले योगदान द्यावे या उद्देशाने केंद्रीय मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी आणि ज्येष्ठ नेते दत्ता मेघे यांच्या संकल्पनेतून खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यंदा हा महोत्सव पंधरा व सोळा फेब्रुवारी दरम्यान सुरेश भट सभागृह, रेशीमबाग येथे आयोजित करण्यात आला आहे. ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान आणि खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या संयुक्त विद्यमानं दोन हजार बावीस साली खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सवाला प्रारंभ करण्यात आला होता. महोत्सवाचे यंदाचे तिसरे वर्ष आहे. यापूर्वी ज्येष्ठ दिग्दर्शक राजदत्त, नितीन मुकेशजी, शिवा चौधरीजी, वंदना गुप्तेजी, शेखर सेन, अनुप जलोटा, महेश काळे असे अनेक दिग्गज कलाकार या महोत्सवात आपली उपस्थिती लावून गेले आहेत. येत्या शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते दोन वाजेदरम्यान होत असलेल्या या महोत्सवाचे उद्घाटन जॅपिंग जॅक नावाने बॉलिवूडमध्ये प्रसिद्ध असलेले जगप्रसिद्ध अभिनेते जितेंद्र यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी राहणार असून आदरणीय दत्ताभाऊ मेघे या कार्यक्रमाचे सन्माननीय प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. उद्घाटन सत्रानंतर गीतकार, कवी आणि गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड धारक समीर यांचा हिट्स ऑफ समीर अंजान हा कार्यक्रम होणार आहे. दोन दशकाहून अधिक काळ बॉलिवूडमध्ये दिल, आशिकी, साजन यासारख्या सुपरहिट चित्रपटांची गीते लिहिणाऱ्या समीर यांच्याकडून सुपरहिट गानों की कहाणी समीर अंजान की जुबानी ऐकण्याची संधी नागपूरकरांना या महोत्सवात मिळणार आहे. रविवार दिनांक सोळा तारखेला महोत्सवाचा समारोप होणार असून प्रसिद्ध अभिनेते मिथुन चक्रवर्ती यावेळेला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहे आणि सकाळी अकरा ते दोनच्या दरम्यान अभंग रिपोस्ट हा कार्यक्रम होईल.
मुंबईतील काही मित्रांनी संत परंपरेचा अभ्यास आणि भक्तीचे उत्कृष्ट संगीत फ्युजन करीत तरुणाईला अभंगाची गोडी लावली आहे. दुष्यंत देवरुखकर, स्वप्नील तर्पे, प्रतीश मस्के, अजय ववाल, मयूर बोरकर, अविनाश मिदबावकर, रोशन आडे, तुषार तोत्रे, क्षितीश चौगले, सुमित शिंदे यांचा हा कार्यक्रम म्हणजे भारतीय आणि पाश्चिमात्य संगीताचा उत्कृष्ट असा मिलाप आहे. याशिवाय या दोन दिवसीय महोत्सवात विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या, समाजाच्या विकासाचं महत्त्वाचं योगदान देणाऱ्या नागरिकांचा सत्कार देखील या ज्येष्ठ सांस्कृतिक महोत्सवामध्ये होणार आहे. या महोत्सवाचा ज्येष्ठ नागरिकांसह सर्वांनी आनंदी घ्यावा असे आवाहन ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष आदरणीय दत्ताजी मेघे यांच्या वतीने मी आपल्या सर्वांना करतोय. आपल्याला ही पूर्ण प्रेस नोट देण्यात आलेलीच आहे.